महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींसाठी मी एक गोष्ट आज सांगणार आहे. ही गोष्ट ऐकूनच आपण मतदानाला गेलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक लाडक्या बहिणीने ही गोष्ट ऐकली पाहिजे. काय होतं की एक राजा होता आणि तो राजा दरबारामध्ये आपल्या प्रधानाला असं म्हणाला की प्रधानजी, आपल्याला राज्यामध्ये आता निवडणुका घेऊन राजा निवडायचा आहे. तुम्ही राज्यामध्ये जा आणि राज्याची परिस्थिती काय आहे बघा, लोक आपल्याबद्दल काय म्हणतायत हे मला येऊन सांगा. प्रधान कामाला लागला. प्रधान राज्यामध्ये गेला आणि राज्यामध्ये जाऊन आल्यानंतर, दौरा करून आल्यानंतर प्रधानानं राजाला सांगितलं की राजे, आपल्या राज्याची परिस्थिती खूप बिकट आहे. लोक तुमच्या नावाने टाहू फोडत आहेत, लोक तुमच्यावर खूप नाराज आहेत. राजा म्हणाला की असं नेमकं काय झालं? तो सांगित त्याने सांगितलं की आपल्या राज्यामध्ये सध्या गॅसचे भाव वाढलेले आहेत, लोकांना शिक्षण मोफत मिळत नाहीत, तरुणांना नोकऱ्या नाही आहेत, महिला सुरक्षित नाहीत आणि बरेचसे प्रश्न असे आहेत की जे आपण मागच्या चार पाच वर्षामध्ये सोडवले नाहीत. त्याच्यामुळे लोक तुमच्यावर प्रचंड नाराज आहेत आणि जर तुम्ही निवडणुका घेतल्या तर लोक तुम्हाला पुन्हा राजा करणार नाहीत, पुन्हा तुम्हाला निवडून देणार नाहीत. राजाला काय करावं हे सुचत नव्हतं. राजा चिंतित होता. राजाने रात्रभर राजाला झोप आली नाही. राजा दुसऱ्या दिवशी उठला आणि तो टेन्शनमध्ये होता की नेमकं आता काय करायचं की लोक तर आपल्यावरती नाराज आहेत, लोकांची नाराजी आपल्याला दूर करायची आहे आणि लोक आपल्या बाजून आणायचे आहेत. राजाने खूप विचार केला आणि विचार केल्यानंतर त्याला एक गोष्ट सुचली आणि त्याने दुसऱ्या दिवशी दरबारामध्ये जात असताना एक कोंबडी सोबत घेतली आणि कोंबडी सोबत घेतली आणि त्याने ती एक कोंबडी आपल्या बगलेमध्ये धरली, बाजूमध्ये धरली आणि तो दरबारामध्ये आला. प्रधानांना आणि त्या मंत्रिमंडळाला त्याचा प्रश्न पडला की राजांनी कोंबडी दरबारामध्ये का आणली असेल? तर राजाने त्या कोंबडीचे एक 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 पंख उपसायला सुरुवात केली. जसाही राजा त्या कोंबडीचे पंख उपसत होता, ती कोंबडी मोठमोठ्याने ओरडत होती, चिरकत होती, जीवाच्या आकांताने ओरडत होती. थोड्या वेळाने राजा शांत बसायचा, पुन्हा कोंबडीचे पंख उपसायचा, कोंबडी पुन्हा ओरडायची, पुन्हा कोंबडी शांत बसायची, पुन्हा राजा शांत बसायचा. थोड्या वेळाने पुन्हा राजा त्या कोंबडीचे पंख उपसायचा आणि हा प्रकार जवळपास अर्धा तास चालला. दरबारामधल्या लोकांना प्रश्न असा निर्माण झाला की राजा असं का वागतो आहे आज? जर राजाला ही कोंबडी खायचीच असेल तर ती कोंबडी तो मारून का खात नाहीये, तो पंख का उपसतोय? थोड्या वेळाने त्या कोंबडीचे सगळे पंख उपसून झाले आणि पंख उपसून झाल्यानंतर राजाने ती कोंबडी सोडून दिली. ती कोंबडी तडपडत तडपडत थोडीशी कोपऱ्यामध्ये गेली, तिथे जाऊन शांत बसली आणि शांत बसल्यानंतर ती हुडहुडायला लागली, थरथरायला लागली. राजा पुन्हा आपल्याला मारेल की काय अशी भीती तिला वाटायला लागली. एवढ्यात राजाने त्याच्या खिशातले चार दाणे काढले आणि त्या कोंबडीच्या समोर टाकले. कोंबडीने ते गपचूप ते दाणे खाऊन घेतले. कोंबडीला थोडं बरं वाटायला लागलं. पुन्हा राजाने थोड्या वेळाने परत चार दाणे टाकले. कोंबडी थोडं पुढं सरकायला लागली आणि कोंबडीने पुन्हा ते दाणे खाल्ले. कोंबडीला आणखीन बरं वाटायला लागलं. पुन्हा ती कोंबडी सरकत सरकत पुढे आली. राजाने दाणे टाकायला सुरुवात केली आणि ती कोंबडी जवळपास राजाच्या जवळ येऊन पोहोचली. राजाने ती कोंबडी पुन्हा आपल्या मांडीवरती घेतली, तिला आपल्या खिशातले दाणे काढले, हातावर ठेवले आणि सांगितलं की तू माझी लाडकी कोंबडी आहेस, तू हे दाणे खाऊन घे. कोंबडीने ते दाणे खाल्ले. कोंबडीला आणखीन बरं वाटायला लागलं. कोंबडी तिथेच शांत झोपी गेली आणि कोंबडी शांत झोपी गेल्यानंतर कोंबडीला असं वाटायला लागलं की राजा खूप चांगला आहे.
राजाने जरी आपले पंख उपसले असले तरी आपल्याला त्याने मारून टाकलं नाही, म्हणून राजा खूप चांगला आहे असं त्या कोंबडीला वाटायला लागलं आणि कोंबडी शांतपणे तिथं झोपी गेली. महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींचं असंच झालेलं आहे. महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींसाठी त्यांनी सुरुवातीला गॅसचे भाव वाढवले, शिक्षणाचे भाव वाढवले, तेलाचे भाव वाढवले, महागाई वाढवली, प्रचंड मोठी जी एस टी समोर आणली, प्रत्येक गोष्टीला जी एस टी लावली. महिला त्रस्त झाल्या, घर कसं चालवावं हा प्रश्न महिलांच्या समोर होता आणि म्हणून महिला आपल्या मुख्यमंत्र्यावरती देखील नाराज होत्या. पण ही नाराजी दूर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी पुन्हा चार दाण्याची आयडिया काढली आणि त्याने महिलांच्या समोर चार दाणे फेकले, अर्थातच पंधराशे रुपये फेकले आणि महिलांनी ते गुपचूप घेतले आणि महिलांना असं वाटायला लागलं की आता थोडं बरं आहे, आपल्याला तेल घेता येतं, मीठ घेता येतं, थोडाफार खर्च याच्यामधून भागवता येतो, त्यांना बरं वाटायला लागलं. पुन्हा मुख्यमंत्र्यांनी तीन हजार रुपये टाकले. पुन्हा मु- महिलांना वाटायला लागलं, लाडक्या बहिणींना वाटायला लागलं की आता तर खूपच चांगलं झालं, राजा खूपच चांगला आहे, आपला मुख्यमंत्री खूपच चांगला आहे. पुन्हा त्याने सांगितलं की तुमच्याकडे आता साडेसात हजार रुपये जमा होणार आहेत. पुन्हा ती महिलांना वाटायला लागलं की आत्ता आपल्यासारखं राज्यच कोणाचं नाही आहे, आपण थेट मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहोत, आपले सगळे लाड पुरवले जाणार आहेत. आणि मुख्यमंत्र्यांच्या जवळ या महिला गेल्या आणि त्या लाडक्या बहिणी झाल्या. अशीच परिस्थिती महाराष्ट्राची निर्माण झालेली आहे. मागच्या चार वर्षामध्ये याच मुख्यमंत्र्यांनी तुमचे सगळे पंख उपसले, तुम्ही चिरकायला लागलात, ओरडायला लागलात, जीवांच्या आकांताने ओरडत होतात आणि आता पुन्हा लाडक्या बहिणी होऊन पुन्हा तोच राजा निवडणार आहात. हा राजा जर तुम्ही पुन्हा निवडला तर पुन्हा तुम्हाला चार वर्ष अशाच प्रकारे तुमचे पंख उपसले जातील, पुन्हा तुम्ही तशाच पद्धतीने ओरडणार आहात, तशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे. आणि अशीच परिस्थिती निर्माण करून पुन्हा चा साडेचार वर्षानंतर पुन्हा तुम्हाला असेच पैसे दिले जाणार आहेत आणि पुन्हा तुम्ही त्याच राजाच्या मांडीवरती जाऊन गुपचूप शांतपणे झोपी जाणार आहात. ही परिस्थिती जर तुम्हाला बदलायची असेल तर तुम्हाला नक्की विचार करावा लागेल की तुम्ही खरोखरच त्याच्या लाडक्या बहिणी आहात का लाडक्या त्या कोंबडीप्रमाणे लाडकी कोंबडी आहात. जर तुम्ही याचा आज विचार करत नसाल तर येणारी पाच वर्ष हे तुमच्यासाठी धोक्याचे असतील, खतरनाक असतील. त्याच्यामुळे तुम्ही हा विचार नक्की केला पाहिजे की नेमकं आपली अवस्था त्या कोंबडीसारखी आहे का याचा विचार करा आणि आपला राजा, आपला मुख्यमंत्री त्या राजासारखा आहे का. जर तुम्हाला याचा खरोखरच विचार करता आला तर नक्की विचार करा आणि योग्य उमेदवाराचं बटन दाबून आपला राजा कशा पद्धतीनं चांगला निवडता येईल याचा विचार करा. त्या कोंबडीसारखी अवस्था मात्र तुमची होऊ देऊ नका. मी सध्या संपूर्ण महाराष्ट्र फिरतो आहे आणि महाराष्ट्रामधल्या महिलांना असं वाटायला लागलेलं आहे की आपला जो मुख्यमंत्री आहे तो खूपच चांगला आहे, परंतु तो मुख्यमंत्री त्या राजासारखा आहे ज्याने मागचे दोन अडीच वर्षे आपले पंख उपसलेले आहेत, आपल्याला जीवाच्या आकांताने ओरडायला लावलेलं आहे महागाईच्या बाबतीमध्ये, गॅसच्या बाबतीमध्ये, शिक्षणाच्या बाबतीमध्ये आणि पुन्हा आपल्यासमोर पंधराशे रुपये टाकलेले आहेत. तुम्ही जर खरोखरच त्याच्या लाडक्या बहिणी असता तर कदाचित त्याने त्याच्या भाच्याला नोकरी दिली असती, पण त्याने नोकरी दिली नाही, तुमच्यासमोर फक्त चार दाणे फेकलेले आहेत. या चार दाण्याला भुलून जाऊ नका आणि योग्य उमेदवाराचं बटन नक्की दाबा.
आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहे, परंतु हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्या लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायचा आहे आणि लाडक्या बहिणींना हे सांगायचं आहे की तुम्ही लाडक्या बहिणी आहात का कोंबडी आहात याचा विचार तुम्ही नक्की करा आणि योग्य उमेदवाराचं बटन दाबून या महाराष्ट्राला पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य, फुले शाहू आंबेडकरांचा परिवर्तनवादी महाराष्ट्र उभं करण्यासाठी सहकार्य करा. आपल्याला एवढीच विनंती आहे. धन्यवाद.